रोज एक आजी गप्पा मारत बसलेली असते. जाता येता ती आजी मला थांबवते. एकदा तिनं मला थांबवून विचारलं, गणेश, तू ते कपड्याचं दुकान सुरू केलंय, चांगलं चाललंय ना? ताई, माझं कोणतंच कपड्याचं दुकान नाही. मग काय करणं अपेक्षित होतं? मी थांबायला पाहिजे होतं ना आजीला म्हणायला होतं, आजी माझं काय कपड्या बिपड्याचं दुकान नाही आहे, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. पण आपल्याला सवय आहे, हो मध्ये हो मिसळायचं आणि पुढे निघायचं. आजीनं विचारलं कपड्याचं दुकान, म्हटलं एक नंबर. आजी दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटली. तिनं विचारलं, तू ते भांड्याचं दुकान सुरू केलंय, चांगलं चाललंय ना? मी म्हटलं हो, छान चाललंय. आजी रोज नवीन धंदा शोधून काढायची. मी रोज तिच्या हो मध्ये हो मिसळायचो आणि पुढे निघायचो. आज जरा गडबड होती. आजीनं विचारलं, तू ते मेडिकल सुरू केलंय, चांगलं चाललंय ना? माझ्याबरोबर चार मित्र होते, आजीबरोबर चार मैत्रिणी होत्या. माझ्या मित्रांनी विचारलं, कसलं मेडिकल आणि कधी सुरू केलं? अरे म्हटलं, कसलं मेडिकल आणि कशाचं काय? या आजीला कदाचित स्मृतिभ्रंश आहे म्हणून आजी विसरते. बघा, मी माझ्या मित्रांना सांगत होतो आजीला स्मृतिभ्रंश असेल, आणि माझ्या कानावर आलं, आजी तिच्या मैत्रिणींना सांगत होती, मी तुम्हाला म्हटलं होतं ना याच्या डोक्यावर परिणाम आहे, हे कशालाच नाही म्हणत नाही, हे काही आलं की होच म्हणतंय. आपली गडबड तिथे आपण नाही म्हणायलाच तयार नाही होत, की आपण कशालाच नाही म्हणायला तयार नाही होत. मला वाटतं कधीतरी आपण हो मध्ये हो न मिसळता कुठेतरी नाही म्हणायचं धाडस आपण दाखवलं पाहिजे.